नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे.
ओवळा-माजिवडा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी नव्यानं शिधावाटप कार्यालयाची निर्मिती करण्याचा शासन स्तरावर प्रस्तावित निर्णय करण्यात आलाय. त्यामुळे मतदारसंघातील नागरिकांना शिधापत्रिकेच्या कामांकरिता हक्काचं शिधावाटप कार्यालय लवकरच मिळणार आहे. ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या हद्दीत ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महानगरपालिका या दोन महानगरपालिका येत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या अंदाजे 22 लाखांच्या आसपास तर मीरा भाईंदर शहराची लोकसंख्या अंदाजे 15 लाखांच्या आसपास आहे. या दोन्ही महानगरपालिकांमध्ये वेगवेगळ्या धर्माची, समाजाची लोकं राहत असून शहरी आणि आदिवासी भागात मोठ्या प्रमाणावर मजदूर, कामगार आणि नागरिक राहतात. यामध्ये अत्यल्प, मध्यम तसंच अल्प उत्पन्न गटातील लोकांचा समावेश असून त्यापैकी अल्प उत्पन्न गटातील म्हणजेच केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका धारकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. शहरातील दारिद्र्य रेषेखालील आणि अल्प उत्पन्न गटातील नागरिकांना अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वतीनं शिधापत्रिकांच्या आधारे शिधा देण्यात येतो. ठाणे आणि मीरा भाईंदर शहराचा विकास झपाट्यानं होत असल्यामुळे तेथे नवीन गृहसंकुलांची बांधकामं मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. शहराची लोकसंख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे नवीन शिधापत्रिका बनवणं, शिधापत्रिकेमध्ये दुरुस्ती करून शिधापत्रिकेतून नाव कमी करणं आणि नाव वाढवणं, तसंच अनेक ग्राहकांचे शिधापत्रिका बंद झाल्यामुळे धान्य न मिळणं, केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वैद्यकीय अथवा विविध योजनांचा लाभ घेता येत नसल्यामुळे ते पुन्हा सुरू करण्याकरिता 3 ते 4 महिन्यांचा कालावधी लागतो. ही सर्व कामं करण्याकरिता ठाणे शहरात एकतर मीरा भाईंदर शहरात आणि एक शिधावाटप कार्यालय असल्यानं तेथे नागरिकांची गर्दी होत असून कामांनाही अनेक दिवसांचा कालावधी लागत असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. यावर उपाययोजना करण्यासाठी सर्व शिधावाटप कार्यालये डिजिटलायझेशन करणं तसंच लोकसंख्या वाढीच्या दृष्टीनं सक्षम महिला बचत गट आणि विविध कार्यकारी संस्था यांच्या माध्यमातून प्रत्येक विभागामध्ये शिधावाटप दुकानांची संख्या वाढवणं, दलाल मंडळींवर चाप बसवणं याकरिता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 2024मध्ये स्थानिक आमदार या नात्यानं औचित्याचा मुद्दा मांडून विधानसभेला लक्ष वेधलं होतं. त्याची दखल घेऊन शासनातर्फे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात 36 फ ठाणे कार्यालय क्षेत्रातील 35 अ शिधावाटप दुकानं, 41 फ ठाणे कार्यालय क्षेत्रातील 14 अ शिधावाटप दुकानं आणि 41 फ भाईंदर कार्यालय क्षेत्रातील 34 शिधावाटप दुकाने असे एकूण 83 अ शिधावाटप दुकानांसाठी नवीन शिधावाटप कार्यालयांची निर्मिती करण्याचं शासन स्तरावर प्रस्तावित करण्यात आले असल्यानं नागरिकांच्या आणि शिधावाटप धारकांच्या दृष्टीनं मध्यवर्ती ठिकाणी शासकीय, निमशासकीय अथवा खाजगी जागेवर शिधावाटप कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
कल्याण फाटा येथील महानगर गॅसच्या कामांमध्ये ठाणे शहराला पाणीपुरवठा करणारी पिसे बंधारा येथून टेमघर जलशुद्धीकरण केंद्राकडे पाणी वाहून आणणारी 1000 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी 4 ते 5 वेगवेगळ्या ठिकाणी 11 डिसेंबर रोजी नादुरुस्त झाली होती. ही जलवाहिनी दुरुस्तीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे, परंतु या कामास आणखी 4 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे शहरात 19 डिसेंबरपर्यंत 50% पाणी कपात लागू करण्यात येत आहे. पाणीपुरवठा विभागामार्फत जलवाहिनीच्या दुरुस्तीचं काम तातडीनं आणि जलदगतीनं करण्यात येत आहे. मात्र जलवाहिनी जुनी आणि प्रीस्ट्रेस्ड कॉन्क्रीट पद्धतीची असल्यामुळे दुरुस्तीच्या कामासाठी विलंब होत असून हे काम पूर्ण होण्यास अजून 4 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. परिणामी ठाणे शहराकडे येणारा पाणीपुरवठा कमी झाला असून शहरात 50% पाणी कपात लागू करण्यात येत आहे. शहरामध्ये पाणी वितरणाचा समतोल ठेवण्यासाठी 19 डिसेंबरपर्यंत प्रत्येक भागास दिवसातून 12 तास झोनिंग पद्धतीनं पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना कमी प्रमाणात आणि अनियमित पाणी पुरवठा होईल. नागरिकांनी पाण्याचा वापर जतन करावा आणि महापालिकेस सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागामार्फत करण्यात येत आहे. सराव परीक्षेमुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. या परीक्षेतून विद्यार्थ्यांना त्यांच्यातील त्रुटी आणि उणीवा कळतात. त्यामुळे आणखीन अभ्यास करून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेत चांगलं यश मिळतं, असं मत आमदार संजय केळकर यांनी 12वी विज्ञान आणि वाणिज्य सराव परीक्षेची पाहणी करताना व्यक्त केलं. आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने आणि प्रेरणा संस्थेच्या वतीनं सलग 13व्या वर्षी 12वी विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी 7 डिसेंबरपासून सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी केळकर यांनी पाहणी करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. बोर्ड परीक्षेपूर्वी होणारा हा सराव विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून या माध्यमातून त्यांना आत्मविश्वास वाढवण्यास, प्रश्नपत्रिका सोडवण्याची सवय लावण्यास आणि वेळेचं योग्य नियोजन करण्यास मदत होईल, असं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. ही सराव परीक्षा 7, 14, 21 आणि 28 डिसेंबर रोजी घेण्यात येत आहे. ब्राह्मण शिक्षण मंडळाची इंग्रजी माध्यम शाळा आणि दगडी शाळेजवळील महाराष्ट्र विद्यालय ही परीक्षा केंद्र असून या परीक्षेत 1,500हून अधिक विद्यार्थी बसले आहेत. सराव परीक्षेचा निकाल आणि प्रमाणपत्र वितरण सोहळा 4 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता पालकांच्या उपस्थितीत पार पडणार असून या प्रसंगी आमदार संजय केळकर यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरण करण्यात येणार आहे. केळकर यांनी दोन्ही केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. या उपक्रमाबाबत बोलताना, गेली 19 वर्ष हा उपक्रम आम्ही राबवत आहोत. यात कोचिंग क्लास संघटनेचा देखील सहभाग असतो. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगलं यश मिळत असल्याचं केळकर यांनी सांगितलं.
डिसेंबर महिन्यामध्ये दरवर्षी, म्हणजे गेली अनेक वर्ष, मला वाटते 19 वर्ष तरी झाली असतील, की 12वीच्या विद्यार्थ्यांना कॉमर्स आणि सायन्स यांना सराव झाला पाहिजे या हेतूने आम्ही या ठिकाणी त्यांच्या सराव परीक्षा घेतो. चारही रविवार या सराव परीक्षेमध्ये हे विद्यार्थी सहभागी होतात, हजारो विद्यार्थी त्याच्यात सहभागी होतात आणि याच्यामध्ये कोचिंग क्लास संघटनेचा पण फार मोठा सहभाग असतो, त्यांचं सहकार्य असतं आणि या माध्यमातूनच जसं सरावानेच माणसाला यश मिळतं, तर या सरावाच्यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या प्रत्यक्ष परीक्षेमध्ये देखील यश मिळतं. या विद्यार्थ्यांना आज मी बघायला आलो होतो, भेटायला आलो होतो, त्यांच्या परीक्षेला कशी लिहितात ते बघायला आलो होतो. त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो.
महापालिका निवडणुकांमध्ये शिवसेना भाजपची महायुती होणार नाही या अपेक्षेत राहिलेल्या दोन्ही पक्षातील इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झाला असून ठाण्यात महायुती होणार असल्याचं जवळपास निश्चित झाल्यानं या सर्व इच्छुक उमेदवारांच्या अपेक्षांवर पाणी फिरले. त्यामुळे ठाण्यात तरी महायुती होऊ नये यासाठी शिवसेनेतील इच्छुकांनी एल्गार पुकारलाय. शनिवारी ठाण्यातील जय भगवान हॉलमध्ये सायंकाळी एक मेळावा घेण्यात आला असून हा मेळावा प्रभाग क्रमांक 21 मधील निवडणुकीसंदर्भात घेण्यात आल्याचं सांगण्यात येत असलं तरी या मेळाव्याच्या माध्यमातून या सर्व नाराज मंडळींना महायुती होऊ नये अशीच इच्छा व्यक्त केली आहे. नेत्यांना युती हवी आहे, मात्र गेल्या 5 वर्षांपासून अहोरात्र मेहनत घेणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं यामध्ये मरण होणार आहे. त्यामुळे महायुती करू नका अशी एक मोठी मागणी या मेळाव्यात नाराजांनी व्यक्त केली आहे. आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी मुंबई तसंच अन्य महापालिकांमध्ये शिवसेना भाजप हे दोन्ही पक्ष महायुतीमध्ये लढतील हे जवळपास निश्चित झाले. सुरुवातीला युती होणार नाही अशा चर्चा रंगल्या होत्या. त्यामुळे शिवसेना आणि भाजपमधील इच्छुकांच्या अशा आशा पल्लवित झाल्या होत्या. युती झाली नसती तर दोन्ही पक्षातील इच्छुकांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार होती. मात्र आता ठाण्यात युतीचे स्पष्ट संकेत महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी दिले असल्यामुळे दोन्ही पक्षातील इच्छुकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. शनिवारी प्रभाग क्रमांक 21 मध्ये शिवसेनेतील नाराजांनी एक मेळावा घेतला असून या मेळाव्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी द्यायची असेल तर युती होऊ नये अशी भूमिका या मेळाव्यात नाराजांनी व्यक्त केली आहे.
मतदार यादी संदर्भात घोळ असल्याप्रकरणी मनसे कार्यकर्ते कळवा मुंब्रा विधानसभेच्या निवडणूक कार्यालयात गेले असताना निवडणूक कार्यालयामध्ये मतदार यादी अपडेट करण्याकरिता फक्त एकच कर्मचारी उपलब्ध होता. त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघातील मतदार याद्या हाताळण्याकरिता अपुरी कर्मचाऱ्यांची संख्या असल्यानं मनसे कार्यकर्ते यावेळी प्रचंड संतापले होते. तसंच अधिकाऱ्यांकडून देखील अपेक्षित उत्तरं न मिळाल्यानं संतप्त मनसैनिकांनी थेट निवडणूक आयोगाच्या कार्यालयातील संगणक मनसे स्टाईलनं हातात उडवून फोडले. सहनशीलतेचा अंत पाहू नका, अन्यथा येणाऱ्या काळात मनसे स्टाईलनं दणका देऊ. मतदारसंघातील याद्या अपडेट केल्या नाहीत तर पुन्हा एक हप्त्यामध्ये दणका देऊ. गेली अनेक वर्ष आम्ही काम करत आहोत, परंतु निवडणूक आयोग तुम्ही तर सांगण्यावरून काम करत असाल तर आम्ही करायचं काय, अशी खंत यावेळी मनसैनिकांनी व्यक्त केली. तसंच 149 मतदारसंघाबाबत येणाऱ्या काळात मनसे न्यायालयात PI दाखल करणार असल्याचं यावेळी मनसे ठाणे शहर उपाध्यक्ष सुशांत सूर्यराव यांनी सांगितलं.
मुळात सांगायचं असं की मागील जेव्हा ठामोपाने मतदार याद्या प्रकाशित केला तेव्हापासून माझ्या प्रभागातले अनेक नावं हे दुसऱ्या प्रभागात फेकलेत. काही नावं तर डायरेक्ट मतदान लिस्टमधनं काढण्यात आली होती. ज्यांनी विधानसभेला मतदान केलं त्यांचं मतदार यादीत नावं नाही आहेत. आम्ही इथे विचारणा केलं, आम्हाला सांगितलं तुम्ही 8 नंबर फॉर्म भरा. आज 8 नंबर फॉर्म भरून 25 दिवस झाले, परंतु यांच्याकडनं एकाही व्यक्तीचं मतदार नाव नोंदणी करण्यात आली नाही. पुन्हा दुसरी व्यक्ती सांगायची तर 6 नंबरचा मतदार जो 18 वर्ष पूर्ण होतो त्याला घटनेने लोकशाहीने दिलेला अधिकार आहे का त्याला मतदान नाव नोंदणी करून घ्यायलाच पाहिजे. असे अनेक फॉर्म आम्ही ऑनलाईन भरतोय, ते ऑनलाईन भरल्यानंतर हे रिजेक्ट मारतायत. त्या जागेवर न जाता कुठली शहानिशा न करता 149 कळवा मुंब्रा विधानसभेचे मतदार अधिकारी आहेत, हे कुठेही न जाता इथे बसून नुसते आहेत, कोणतेही काम करत नाही. 6 नंबरचा ना फॉर्म भरत नाही, 8 नंबरचं काही काम करत आहेत. मग हे असलं निवडणूक कार्यालय आम्हाला काय कामाचं आहे? आणि जर आम्हाला लोकशाहीने दिलेला अधिकारच मिळाला नाहीये मतदानाचा तर आम्ही काय करायचं? याच्यासाठी आज इथे आमच्या मनसेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. आज त्यांना सक्त ताकीद दिलेली आहे, त्यांना जी काय सबब द्यायची ती दिलेली आहे. आणि जर हे नावं आणि ही जर मतदार मतदानापासून वंचित राहिले तर 149 कळवा मुंब्रा विधानसभेतील जे निवडणूक अधिकारी असतील त्यांच्या विरोधात आम्ही कोर्टामध्ये जाऊन त्यांच्या विरोधामध्ये आम्ही PIL दाखल करणार आहोत. आणि जे मतदार वंचित राहणार आहेत त्या सर्वांना घेऊन सोबत आम्ही यांच्या विरोधात कोर्टात केस करणार आहोत.
ठाणे शहर पोलीस दलाच्या ताफ्यात मागील वर्षी 80 गाड्या दाखल झाल्या होत्या. त्याचप्रमाणे यंदाही ठाणे जिल्हा नियोजन समितीमार्फत ठाणे शहर पोलिसांच्या ताफ्यात लवकरच तब्बल 44 नव्या कोऱ्या बोलेरो आणि स्कॉर्पिओ या गाड्या दाखल होतील असा विश्वास पोलीस दलाकडून वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे दलातील गाड्यांची संख्या अंदाजे 750च्या आसपास जाईल असंही बोललं जाते.
ठाणे शहर पोलीस आयुक्तालयात एकूण 5 परिमंडळं असून त्यामध्ये एकूण 35 पोलीस ठाणे आहेत. आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात दिवसेंदिवस वाढतं नागरीकरण आणि लोकसंख्येमुळे पोलीस ठाणे आणखी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातूनच सध्याच्या परिस्थितीत ठाणे शहर पोलीस दलात पेट्रोल आणि डिझेल या दोन प्रकारात एकूण सुमारे 700 गाड्यांचा ताफा कार्यरत आहे. यामध्ये चारचाकी आणि दुचाकी गाड्यांचा समावेश आहे. याशिवाय गाड्यांची कालमर्यादा संपल्यावर त्या गाड्या भंगारात काढल्या जात असल्यानं गाड्यांची संख्या कमी होत आहे. दरम्यान शासन स्तरावरून पोलीस दलाला गाड्यांचं वाटप केलं जातं. त्याशिवाय स्थानिक पातळीवरील ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामार्फतही गाड्या पोलीस दलाकडून मागणी केल्यास ठाणे जिल्हा नियोजन समितीमध्ये विशेष प्रयोजन करून त्या निधीतून दिल्या जातात. यंदाही 44 गाड्या लवकरच दाखल होतील, असं एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं सांगितलं.